की छत्रपती शिवाजी महाराज की. आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे काय? जयंती म्हणजे काय? तर महाराज ज्या दिवशी जन्मले होते त्याला आपण म्हणतो जयंती. हो की नाही? आपली पण जयंतीच आहे की, पण नाही, जे महापुरुष होऊन गेले त्यांना आपण जयंती असं म्हणतो, तर आपल्या सर्वसामान्यांसाठी आपण काय म्हणतो? वाढदिवस. तसंच महाराजांचा वाढदिवस आज आहे. आज तारीख कोणती आहे?
19 फेब्रुवारी.
19 फेब्रुवारी. हो की नाही? मग महाराज ज्या वेळेला जन्मले होते त्यावेळेला पण 19 फेब्रुवारी आणि इसवी सन होता 1630. हो की नाही? 1630 हा त्यांचं काय आहे? बर्थडे डेट आहे. तुमची काय असेल? 2012, 2011, 2009 असंच असेल की नाही बर्थडे?
13.
हो ना? मग महाराजांचं काय होतं? 19 फेब्रुवारी 1630. ओके नाही? आता तुम्हाला महाराजांविषयी सगळी माहिती असायला पाहिजे, असायला तर पाहिजेच, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? मम्मीचं नाव? जिजाऊ. जिजाऊ मासाहेब म्हणतो की नाही? त्या आपल्या महापुरुषांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. तुम्हाला माहित आहे का, तुमच्या वयामध्ये महाराजांना सगळं यायचं. काय येत होतं बरं? तुम्हाला काय येत नाहीये जे त्या महाराजांनाच येत होतं?
गणित, मॅथ, गणित, इंग्रजी, तलवारबाजी, धनुष्यबाण, घोडसवारी.
घोडसवारी. ज्या वेळेला ते खेळ होते आणि ते खेळ कशासाठी व्हायचे की आपल्या शत्रूला हरवण्यासाठी ते तरबेज व्हायचे. तर तुमच्या वयामध्ये ते तरबेज झाले होते आणि त्यांनी महादेवाजवळ अशी एक उंगली काटून शपथ घेतली होती, काय की मी शत्रूला हरवेल. बरोबर आहे. पण त्यांच्यामध्ये दोन गोष्टी त्यांना त्यांच्याजवळ नव्हत्या. त्यांना जे शत्रू होते का, हे दोन शत्रू नव्हते जे आपले शत्रू आहेत, ते माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
बघा, आज आपण सगळेजण स्वतःला शिवाजी महाराज समजूयात. आज इथं बसलेला प्रत्येक जण शिवाजी महाराज आहे. मी सुद्धा शिवाजी महाराज आहे. मी सुद्धा मला शिवाजी महाराज समजते. समजते की नाही? आहे मी शिवाजी महाराज, लेडी शिवाजी महाराज आहे. ओके नाही? लेडी शिवाजी महाराज आहे. आणि मग महाराज म्हणल्यानंतर, महान म्हणल्यानंतर शत्रू तर असणारच. महाराजांना पण शत्रू होते की अफजल खान त्यांचा शत्रू होता, औरंगजेब शत्रू होता की नाही? पण मी आता मला महाराज समजते, तर माझे पण दोन शत्रू आहेत. कोणते असतील बाबा? तुम्ही पण तुम्हाला जर महाराज समजत असाल तर तुमचे सुद्धा शत्रू आहेत. प्रत्येकाला शत्रू आहे. कोणता आहे विचार करा बरं, कोणता आहे शत्रू? कोणता आहे? सांगा बरं. मी सांगू? एक म्हणजे आपल्यातला आळस, हा आपला पहिला शत्रू आहे. काय? आळस.
आळस.
आणि दुसरा शत्रू म्हणजे मोबाईल.
दुसरा शत्रू कोणता आहे?
मोबाईल.
मोबाईल आहे की नाही? आपला शत्रू आहे तो, आपल्याला पुढे जाऊच देत नाहीये. कंटाळा आहे की आपल्याला ते पुढे जाऊच देत नाहीये. आता महाराजांना जर ते या गोष्टी असतील, समजा आळस असेल महाराजांजवळ, मग ते लढाया जिंकले असते का? लढाया करत करतच म्हणले असते, थांबा थांबा थांबा, मला आता झोप यायली. लगेच म्हणले असते, थांबा थांबा, मला तहान लागली आहे, मला पाणी पिऊ द्या आधी. झाले असते लढाया? समजा त्यांच्याकडे मोबाईल असला असता, समजा त्यांच्याकडे मोबाईल असला असता, तर त्यांची आणि आपली गत सारखीच असली असती का? पण ते त्याच्या पुढे गेलेले होते. त्यांना आळस ह्या माहीत नव्हता. ते कधीच आळसाला धरून नव्हते. होते का? त्यांची जयंती सेलिब्रेट करतो, अख्खं जग त्यांना मानतं. आणि म्हणूनच आपल्या लहान मुलांपासून ते अगदी सगळ्यांच्या मनांमध्ये राज्य करणारे आपले काय होते? छत्रपती शिवाजी महाराज होते.
शिवाजी महाराज.
ओके नाही? आणि आज आपण त्यांची जयंती सगळे मिळून अख्ख्या सगळ्या जगांमध्ये ही जयंती खूप छान पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का? शिवाजी महाराज ज्या वेळेला खेळ खेळायचे ते आपल्यासारखे खेळ खेळायचे का? कॅरम खेळत होते का?
नाही.
त्यांचे गेम वेगळे होते, खेळायचे ते. पण तुमच्या वयांमध्ये, आणि तुम्हाला माहितीये का त्यांना जे गेम शिकवणारं कोण होतं माहितीये? माहितीये? त्यांना जे गेम यायचे, त्यांच्या स्वतः त्यांची मम्मी त्यांना गेम शिकवायची, कारण त्यांच्या मम्मीला सुद्धा त्या गोष्टी यायच्या. कोणत्या सांगू? घोडस्वारी. त्यांच्या मम्मीचं नाव तुम्हाला मी सांगितले, जिजाऊ मासाहेब. घोडस्वारी, पुन्हा तलवारबाजी, गोफन माहितीये?
Rupees 1 received on PhonePe.
याचे नाव माहिती आहेत का तुम्हाला? गोफन. हे सगळं कोण शिकवायचं त्यांना? त्यांची मम्मी. आणि त्या मम्मी सोबत एक मामा असायचे, त्यांचं नाव होतं हंबीर मामा. कोण होतं? हंबीर मामा. प्रभू देशपांडे यांनी पण महाराजांना खूप गोष्टी शिकवल्या. शिकवल्या का नाही? मग ते शिकत शिकत शिकतच शत्रूंना हरवायला लागले की नाही? लढाया जिंकायला लागले. मग आता मला सांगा, आपल्यामध्ये आता अशी कोणती गोष्ट आहे, जर आपण आज महाराज समजू तर मग आपल्यासमोर कोणती लढाई आहे की ती पण आपल्याला फत्ते करायची आहे? जसं महाराजांसमोर लढाया होत्या शत्रूंना हरवणं, तसं आज आपल्यासमोर कोणती लढाई आहे बरं? जर आज आपण शिवाजी महाराज आहोत, मग आपल्यासमोर बी एक लढाई पाहिजे, आपल्यासमोर पण शत्रू पाहिजेत. शत्रू तर मी सांगितले तुम्हाला, शत्रू सांगितले, मग लढाई कोणती आहे आपली? सांगा सांगा, इकडून बसा तुम्ही, बसा इथे बसा मध्ये बरोबर. कोणते आहेत मग आपले शत्रू, आपल्या लढाया? शत्रू तर मी सांगितलेत, तर आपली एकच लढाई आहे, ते म्हणजे आपल्याला त्या लढाईला जिंकायचंय आणि ती जिंकणं हीच आपली लढाई आहे, ते म्हणजे सक्सेस. आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो सक्सेस. ओके नाही? उगीच आता विचारलं की तुला काय बनायचंय, मला डॉक्टर.
मला हे बनायचंय. आता महाराज पण म्हणले असते मला अफजल खानाला मारायचंय, पण कुठं? इथंच. झालं असतं का अफजल खानाला मारून? त्याच्यासाठी त्यांनी व्यायाम केला, त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या गोष्टी शिकल्या, तलवार शिकली, घोडस्वारी शिकली, वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार कसे करायचे ते शिकले आणि मग सगळा अभ्यास करून त्याची उंची, त्याची जाडी, त्या अफजल खानाची शत्रूचा पूर्ण अभ्यास केला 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 आणि मग अभ्यास झाला की त्याला मारायला निघाले. मग तसंच आपल्या परीक्षेमध्ये आपण मोहीम म्हणजे आपली परीक्षा आहे, आपल्या एक्झाम आहेत आणि ती कशी फत्ते करायची तर अभ्यास करून. जसं अफजल खान ही महाराजांची मोहीम होती आणि त्यांनी ती कशी फत्ते केली, सक्सेस कशी केली, ते अफजल खानाचा अभ्यास करून. क्या बरोबर आहे की नाही? तसंच आपण आपल्या सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास करायचा आणि परीक्षा पूर्ण करायची, आपली मोहीम पूर्ण करायची. काय अवघड आहे याच्यात? आपल्याला मॅथ जमत नाही, अभ्यास करायचा. सायन्स जमत नाही, अभ्यास करायचा. इंग्लिश जमत नाही, अभ्यास करायचा. महाराजांनी तेच केलं जे आता आपण करायचंय. आपल्या समोरची मोहीम थोडी वेगळी आहे, महाराजांसमोरची मोहीम थोडी वेगळी होती. महाराजांसोबतच्या मोहीम ह्या व्यक्तिरूपात होत्या, आपल्या मोहीम व्यक्तिरूपात नाही आहेत, पुस्तक रूपात आहेत. आणि तेच आपल्याला धड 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 होते. आपण त्या मोहिमेला शत्रू समजून बसतो. खरं तर शत्रू आपल्या हातातच आहे. एक म्हणजे मोबाईल आणि दुसरा म्हणजे आळस. घाबरून घाबरून राहतो आपण. सायन्स नको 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 टीचर, आज काय घ्या दुसरं घ्या. मॅथ नको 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 टीचर, दुसरं घ्या. मग असं म्हणल्यावर आपली मोहीम कशी होईल हो? महाराज पण म्हणले असते जाऊ दे अफजल खानाला नको मारायचं, दुसरा बघा, दुसरा बघा, चिल्लर चाललं. जमलं असतं का असं?
नाही.
जमलं असतं का? मग स्वराज्य घडलं असतं का? स्वराज्य स्वातंत्र्य झालं, आपलं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं असतं का? नाही. महाराजांमुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा झाल्या? पाण्यातून जसं मळ जावा, ओके नाही, तसं सगळं पाणी असं निथळ झालं. म्हणजेच आपलं स्वातंत्र्य आपल्यासाठी उंजळीत भरता येईल आणि पिता येईल असं छान झालं, ओके नाही? मग आपण जे आज आपण शिकत आहोत, एवढं छान नॉलेज घेत आहोत, कुणी पोद्दारमध्ये आहे, कुणी CBSE pattern घेऊन आता वेगवेगळ्या स्कूलमध्ये आहे, असं झालं नसतं ना त्यावेळेला. ते जर त्यांनी त्यावेळेला लढले नसते तर आज पॉसिबल झालं नसतं. मी सुद्धा एवढं तुम्हाला सांगू शकले नसते, कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांना सुद्धा काही स्थान नव्हतं. त्यांच्या आई म्हणजे त्यांच्या परिवारांचं जर सोडलं तर बाकी कुणीच बाहेर निघू शकत नव्हतं, माहिती का? त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण तरबेज झालं पाहिजे.